स्लॅबला भेगा पडून शाळेची इमारत जीर्ण, पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना धोकादायक इमारतीत घ्यावे लागते शिक्षण. डोंगरगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना धोकादायक इमारतीमध्ये शिक्षणाचे धडे घ्यावे लागत असून याकडे शिक्षण विभागाचे दुर्लक्ष होत आहे. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथे जिल्हा परिषद मराठी शाळेत 1 ते 8 वर्ग असून यातील पहिली ते चौथी पर्यंतच्या वर्गखोल्या आणि शाळेची इमारत जीर्ण झाली असून स्लॅबला भेगा पडून पावसाचे पाणी शाळेत गळत आहे.
अशी परिस्थिती असताना पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना या जीर्ण झालेल्या खोल्यांमध्ये शिक्षणाचे धडे घ्यावे लागत असून याकडे शिक्षण विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने शाळा व्यवस्थापन समितीने गटविकास अधिकारी महागाव यांच्यासह शिक्षणमंत्री, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन शाळेची नवीन इमारत बांधण्याची मागणी केली आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.